नमस्कार उद्योजकांनो, चाहूल उद्योगाची चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. प्रत्येक व्यक्तीला एखादा छोटा का होईना मोठा का होईना व्यवसाय करायचा असतो, पण त्या व्यवसायाशी निगडीत लागणारं भांडवल जे आहे त्या भांडवलावरती तो व्यवसाय डिपेंड असतो. काहींचा व्यवसाय अगदी साध्या छोट्या मोठ्या भांडवलात तयार होतो आणि काहींचा व्यवसाय हा अगदी कोट्यावधी भांडवलाचा असतो. पण सर्वसामान्य घरातील व्यक्तीला हातात काहीतरी काम हवं, यासाठी कोणता तरी व्यवसाय हवा, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी. म्हणजे फक्त किमान दीड ते दोन हजाराची एक छोटीशी मशीन तुम्हाला घ्यायची, इन्व्हेस्टमेंट असेल किमान पाच हजाराची. या पाच हजाराच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही महिनाकाठी जवळजवळ पंचवीस ते तीस हजार रुपये कमवू शकता. तर म्हणाल हे कसं? तर जिथे व्यवसाय करणे ही गोष्ट असते तिथे सगळ्या गोष्टी शक्य असतात. आपण ज्या व्यवसायाबद्दल पुढे पाहणार आहोत त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला देईनच, पण तत्पूर्वी चाहूल उद्योगाची आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकॉन आहे ती ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझे प्रत्येक नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट हे तुम्हाला मिळतील. त्यानंतर पाहूयात आपण त्या नाविन्यपूर्ण व्यवसायाला. आज ज्या व्यवसायाबद्दल आपण पाहणार आहोत तो व्यवसाय आहे बर्थडे पार्टी किंवा लग्न समारंभ झालं किंवा इतर आनंदी आनंदाचे जे समारंभ असतात, एखाद्या ऑफिसचं उद्घाटन असेल तर अशा ठिकाणी डेकोरेशनसाठी फुग्यांचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणात होतो. आणि फुग्यांचं डेकोरेशन हे कोणाला नाही आवडत, तर प्रत्येकालाच आवडतं. तर त्या संदर्भात आज आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फुग्यांचा व्यवसाय एक असा व्यवसाय आहे की ज्या माध्यमातून तुम्ही महिनाकाठी पस्तीस ते चाळीस हजार रुपये सहज कमवू शकता. आणि जर का सीझन असेल तर त्या सीझनमध्ये देखील तुम्ही खूप कमवू शकता. म्हणजे एकंदरीत जर का पाहायला गेलं तर पूर्ण वर्षभराचा हा बिझनेस आहे, जिथे स्लॅक सीझन हा नाहीच आहे. केवळ वाढदिवसाच्या पार्ट्या जरी तुम्ही हातामध्ये धरल्यात तरी बऱ्यापैकी तुमचा हा बिझनेस होऊ शकतो. फक्त गरज आहे ती ह्या एका स्क्रीनवर दिसणाऱ्या छोट्या मशीनची. आणि ही मशीन चांगल्यात चांगली मशीन तुम्हाला दीड ते दोन हजारामध्ये मार्केटमध्ये सहज अवेलेबल होते. या मशीनच्या माध्यमातून तुम्ही पार्टी असो, बर्थडे पार्टी असो, लग्न समारंभ असो, एखाद्या ऑफिसचं उद्घाटन असो किंवा एखाद्या फॉ ऑफिसचं काहीतरी फंक्शन असो, त्या ठिकाणी तुम्ही फुग्यांचं डेकोरेशन देऊन बऱ्यापैकी रक्कम त्यांच्याकडून घेऊ शकता. आणि ती लोकं देतातही, कारण तशा प्रकारचं डेकोरेशन जर का असेल तर निश्चितच पाहायला देखील येणाऱ्या लोकांना खूप आनंद वाटतो.
त्यामुळं तुम्ही तशा प्रकारचा बिझनेस करू शकता. तुम्ही म्हणाले याचं ट्रेनिंग कुठं मिळतं, तर यूट्यूब एक असं माध्यम आहे की ज्या माध्यमातून तुम्ही अनेक प्रकारच्या गोष्टी शिकू शकता. जर काही मशीन तुम्ही घेतली तर यूट्यूबवरती फुगे फुगवून त्याचं डेकोरेशन कसं निर्माण करायचं, ते नाविन्यपूर्ण कसं असेल, या सगळ्या गोष्टी यूट्यूबवरती तुम्हाला सहज अवेलेबल होतील आणि तुम्ही बघू शकता आणि त्याप्रमाणे तसं डेकोरेशन तयार करू शकता. ह्याचं मार्केट कुठं आहे, तर ह्याचं मार्केट आहे हॉल, लॉन, त्याच्यानंतर काही हॉटेल्स आहेत. तर अशा ठिकाणी तुम्ही व्हिजिट करा, त्यांना तुमचे व्हिजिटिंग कार्ड द्या, तुमची डेकोरेशन करण्याची पद्धत काय आहे, डिझाईन काय काय आहे, त्याचा कॅटलॉग तुम्ही त्या लोकांकडे देऊ शकता. आणि त्यानंतर त्या ठिकाणी जेव्हा पार्टी असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील तर त्यावेळेला ते हॉटेलवाले किंवा लॉनवाले किंवा आणखी कोणी तर तुम्हाला सहजरित्या संपर्क करू शकतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही बऱ्यापैकी खूप चांगल्या प्रकारे याचं मार्केटिंग करू शकता, जेणेकरून लोक सहजरित्या तुमच्याकडे आकर्षित होतील आणि तुम्हाला ऑर्डर्स देखील मिळतील. दुसरा प्रश्न याचं भांडवल, तर भांडवल किमान पाच हजार रुपये हे पुष्कळ भांडवल झालं. म्हणजे ही मशीन दीड ते दोन हजारात येते आणि फुगे जर का विकत घ्यायला गेलात तर फुगे हजार ते दोन हजारामध्ये तुम्हाला सहजरित्या मिळू शकतात. पण हजार ते दोन हजार रुपयाच्या फुग्यामध्ये तुम्ही पाच ते सहा हजार रुपयाची कमाई करू शकता. अशा प्रकारचा हा एक अफलातून आणि जबरदस्त बिझनेस मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न केला. निश्चितच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या व्यवसायामध्ये खूप चांगल्या प्रकारे भरारी घेऊ शकता. इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय भारत, धन्यवाद.